नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आषाढी वारीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथून पंढरपूरला लातूर मार्गे निघालेली श्री गुंडा महाराज संस्थानची पायी दिंडी सोमवारी रात्री लातूरात मुक्कामी होती. मंगळवारी सकाळी ही दिंडी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. तत्पूर्वी या दिंडीतील सहभागी वारकऱ्यांना लातूरातील साहित्य वाटप केले. यावेळी जवळपास 200 वारकऱ्यांना रेनकोट आणि फराळाच्या साहित्याचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकीतून गेल्या वर्षापासून प्राचार्य इंदिरा रणभिडकर हा उपक्रम राबवित आहेत. पंढरपूरच्या वारीसाठी राज्यभरातून हजारो वारकरी पायपीट करत विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघतात. पावसाळ्यात ही वाटचाल अधिकच कठीण होते. ही बाब ओळखून वारकऱ्यांसाठी रेनकोट वाटप हा उपक्रम राबविल्याची माहिती त्यांनी दिली. यापुढेही हा उपक्रम असाच सुरू ठेवणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
मला गेल्या वर्षीच कळालं की माझे वडील ज्या दिंडीत जात होते ते दिंडी ह्या रस्त्याने जाते. तर गेल्या वर्षी पण हा उपक्रम मी राबवला होता. त्यांना नाश्त्याचे पॉकेट आणि छत्री भेट दिली होती, पण छत्रीने थोडासा त्रास होता असं महाराजांचं म्हणणं होतं. म्हणून ह्यावेळेस रेनकोट एक थोडीशी छोटीशी खुशी मिळावी म्हणून हा उपक्रम मी राबवला आहे सर, आणि दरवर्षी राबवण्याचा माझा हा विचार आहे.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.